बाहेर कडाक्याची थंडी पडलेली आहे, भाजी चपाती करू वाटत नाही, तर एक झणझणीत असं जबरदस्त पुलाव म्हणता या बिर्याणी म्हणता, तर एक रायत्यासोबत चला तर एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, गरमागरम झटपट बनणारी पुलाव रेसिपी, बिर्याणी रेसिपी बघूया.
श्री स्वामी समर्थ. मी करत आहे बिर्याणी. तर मी घेतलेला आहे लसूण, अद्रक आणि एक मिरचीचं वाटण तयार करूया आपण. तर मी कुकरमध्ये बिर्याणी करत आहे. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालून घेऊया. खडे मसाले न वापरता आपल्याला बिर्याणी करायचा आहे. आज कटाळा आलेला आहे, लवकरात लवकर करायचा आहे आपल्याला. तर दोन तेजपत्ता, सुक्या मिरच्या आणि अद्रक लसूण आणि मिरचीचा पेस्ट. अद्रक लसूणचं पेस्ट थोडंसं फ्राय करून घेतलंय, तर यातच घालूया कांदा. कांदा लांब लांब चिरून घ्यायचा. कांदा थोडं परतून घेऊया. कांद्याचा थोडा रंग बदलला की मग आपण बाकीचे जिन्नस घालायचं. कांदा कांद्याचा रंग थोडासा बदलायला पाहिजे, इतकंच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांदा. कांद्याचा रंग बदललेला आहे तर टोमॅटो घालून घेऊया. लांब असे चिरून घ्यायचे आहेत, ते सुद्धा थोडंसं परतून घेऊया. असं त्याला कुकरला लावायचं आहे म्हटल्यावर भाज्या सगळ्या शिजणारच, तरी सुद्धा थोडंसं मीठ घालूया. शिमला मिरची, टोमॅटो थोडं शिजलं गेलेलं आहे, तर शिमला मिरची आणि हे सुक्या लाल हिरव्या मिरचीचे एक दोन तीन काप घातलेले आहेत. थोडंसं परतून घेऊया, थोडंसं एकच सेकंद. त्यात घालूया बटाटे. बटाट्याचे असे साल काढून असे दोन असं बारके असे जसं पाहिजे आपल्याला साईज त्या ह्याच्यामध्ये कट करून घेतलेला आहे. ह्याला थोडं परतूया आणि ह्याच्यातच घालूया आता मसाले. हळद, लाल तिखट, धनिया पावडर, एक चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्यानं चव छान येते अजून. आणि एक मोठा चमचा बिर्याणी मसाला. म्हणून खडे मसाले वापरलेले नाहीत, तर आपण बिर्याणी मसाल्याचा वापर करूया. एक मोठा चमचा बिर्याणी मसाला. आता ह्याला चांगलं सगळं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया छान असं मसाल्यामध्ये. आता घालूया मटर. बाजारमध्ये ताजे मटर आलेले आहेत, वाटाणे आलेले आहेत, तर ताज्या वाटाण्याचा बिर्याणी छान लागतो. तर आता घालून घेतलंय वाटाणे, तर मटर घालून घेतलंय. आता ह्याला थोडंसं परतून घेऊया आणि ह्याच्यातच घालूया धुतलेला तांदूळ. तांदूळ धु धुवून ठेवलं होतं, तांदूळ घालून घेऊया. तांदूळ घालून घेतलंय आणि तांदळाला सुद्धा चांगलं न पाणी घालता थोडंसं परतून घेऊया तांदळाला मसाल्यामध्ये. आणि तांदूळ तुम्ही कोणतं वापरता, त्याला पाणी किती लागतंय, आपल्या आपल्या घरातलं तांदूळ वेगवेगळं राहतं, कुणाचं वेगळं वेगळं किती की नमुन्याचे तांदूळ तांदूळ आहेत, तर त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आता मी घेतलेलं एक गिलास तांदूळ, तर त्यानुसार मी दीड दीड ग्लास पाणी घालणार आहे. तर मी ता पाणी गरमच घालायचं आहे, गर एकीकडे दुसऱ्या गॅसवर आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता घालूया प पाणी. पाणी गरम करून घेतलेलं आहे.
एक गिला एक गिलास तांदळाला मी दीड गिलास पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या कोणतं तांदूळ वापरता त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तसं तर तांदळाला बरोबर म्हणजे एक एक कप असू द्या किंवा एक ग्लास असू द्या, त्याला तर दोन ग्लास पाणी लागतं. पण जर आपल्याला खुल्लं खुल्लं करायचं असेल तर आपण थोडंसं कम घालू शकतो पाणी. मी बरोबर दीड ग्लास घातलेला आहे, माझा तांदूळ नवीन आहे तर त्यासाठी मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया वरून. तर आता थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार थोडंसं. आणि ही आहे कस्तुरी मेथी, मी भाजून पावडर करून ठेवली होती, ती पावडर घालूया आपण. ह्याच्यानं सुगंध छान येतो. ह्याला तर थोडंसं ह्याला थोडंसं हलवून घेऊया. हलवून एक उकळी आलं का मग आपण झाकण लावूया. ह्याला गॅस बारीक करूया आणि टोपण लावून घेऊया. आणि ह्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर गॅस बंद केलेला आहे. तर कुकर थंड होईपर्यंत आपण रायता तयार करून घ्या. हे दही घेतलेलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. मीठ घालून थोडंसं हलवून घेऊया. दही छान अशी घट्ट पाहिजे, तुम्हाला जसं पाहिजे तसं घ्या तुम्ही दही. आम्हाला तर थोडंसं थोडंसं पातळ पाहिजे आणि तसं बी दही पातळच आहे माझी. जिरा पावडर, जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर, बुंदी, खारी बुंदी. रायत्यामध्ये खारी बुंदी असेल तर छान लागते, अजून जरा चव भारी येते. खारी बुंदी घालून घेतलं आहे. आता थोडं वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर आपला रायता तयार आहे. कुकर थंड झालेला आहे. तर चला तर मग बघूया उघडून. वाव, सुगंध तर खूप छान येतोय. वरून घालूया कोथिंबीर, चांगलं झालेलं आहे. कोथिंबीर घालूया छान मस्तपैकी. आणि आता बघूया हलवून, तर छान असा झालेला आहे. तर आपली बिर्याणी, व्हेजिटेबल बिर्याणी झालेली आहे. तर बघा किती छान असा खुल्ला खुल्ला झालेला आहे. पुलाव केलेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? चांगली वाटली तर लाईक शेअर जरूर करा. या रायत्यासोबत खूप छान लागते. मा मार्केटमध्ये बाजारमध्ये छान मस्तपैकी असे मटर आलेले आहेत. मटरचा पुलाव छान होतो. तर चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया.